रावसाहेब परिट यांचे निधन. कोगनोळी येथील माजी मंडल पंचायत सदस्य, श्री संत गाडगे बाबा महाराज परीट समाजाचे माजी उपाध्यक्ष रावसाहेब तुकाराम परीट, वय 66, यांचे रविवार तारीख 28 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना मुलगी, जावई, नातवंडे असा परिवार आहे. येथील सामाजिक कार्यकर्ते राकेश उर्फ बारक्या परीट यांचे ते वडील होत. रक्षाविसर्जन सोमवार तारीख 29 रोजी सकाळी 10 वाजता आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.